तेव्हा तो अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आपल्या समाजापुढे धावून येत नाही, समाजासाठी काम करत नाही, धम्म चळवळीसाठी काम करत नाही. आणि किंबहुना जेव्हा तो सर्व्हिसमधून रिटायर होतो, जेव्हा त्यांना कुठल्या प्रकारची किंमत राहत नाही, घरात किंमत राहत नाही, दारात किंमत राहत नाही आणि कुठंच किंमत राहत नाही, तेव्हा मात्र पांढरे कपडे घालायचे आणि तुम्हाला जयभीम लावायचं, तुम्हाला धम्म सांगण्याचा प्रयत्न करायचा.
हो, येतो.
पण खऱ्या अर्थाने ही गोष्ट आपण या ठिकाणी त्यांना विचारली पाहिजे. माझं या ठिकाणी प्रांजळ मत आहे.
हजारो वर्ष गुलामीत जीवन जगणाऱ्या SC, ST, OBC, NT, VJNT व तमाम महिला वर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मेहरबानीमुळे चांगले जीवनमान आज जगू लागले आहेत. एक गोष्ट या ठिकाणी दिसून येत आहे की मागासवर्गीय लोकांकडे ना भरपूर जमीन होती, ना कुठला मोठा व्यवसाय त्यांच्याकडे होता. विकासापासून दूर गेलेला समाज घटक आरक्षणामुळे नोकरी व्यवसाय करून विकासाकडे जात आहे. परंतु हा विकसित होणारा वर्ग अविकसित घटकाकडे तुच्छ नजरेने बघताना आज दिसतोय. विविध सामाजिक आंदोलने करून अंगावर केसेस घेऊन सरकारला भानावर ठेवणारा वर्ग झोपडपट्टीत आजही मोलमजुरी करून जगतोय. परंतु कुठल्याच सामाजिक न्यायाच्या लढ्यात सहभागी होत नसणारे व्यक्ती व त्यांचे कुटुंब शासकीय नोकऱ्यात क्लास 1च्या पोस्टवर असतात, तर काही इतर शासकीय सेवेतील विविध पदांवर कार्यरत असतात. शासकीय नोकरी भेटली की स्वतःला हाय फाय समजणारे स्वतःच्या समाजातील जे अजूनही गरीब आहेत त्यांना बोलणं टाळतात. याला पैशाची आलेली गुर्मी म्हणतात. या पैशाच्या गुर्मीमुळे त्यांची मुले योग्य मार्गावर न राहता वाया जातात. याची अनेक उदाहरणे प्रत्येकाच्या आसपास पाहावयास दिसतील. मग जेव्हा शासकीय सेवेतून निवृत्ती होते तेव्हा या अशा लोकांना कुत्रेही विचारत नाही. आयुष्यभर शासकीय नोकरी करत असताना गरीब लोक हीन असतात अशी शिकवण स्वतःच्या मुलांना देऊन गरिबाच्या मुलांपासून दूर ठेवत गरिबांचे टिंगल करणारे शासकीय सेवेतून जेव्हा निवृत्त होतानाची वेळ येते तेव्हा त्यांना समाजात लोकांनी विचारावं यासाठी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक चळवळीत ते सहभाग घेतात व इतरांना वांजुट्या ज्ञानाच्या गोष्टी सांगतात. सामाजिक चळवळीत कधीच कुठलाच सहभाग नसणारे पुस्तकी किडे शासकीय सेवेत कितीही मोठ्या पदावर गेलेत, IAS जरी झाले तरी त्याचा समाजाला काय उपयोग होईल याबाबत आज शंका निर्माण झाल्या आहेत. अशा आशयाचे मत रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांच्या बोलण्यातून व्यक्त होते. जय भीम.